नमस्कार. अर्जुनने ठरवलेलं असतं की आता काही करून आपल्याला मधुभाऊंचं मन जिंकायचंच आहे आणि मधुभाऊंचं मन जिंकण्यासाठी मी काहीही करणार असं तो चैतन्याला सांगत असतो. इकडे मधुभाऊ आजारी पडलेले असतात, पण मधुभाऊ मात्र डॉक्टरकडे जायला तयार नसतात. कुसुम, सायली मधुभाऊंना खूपच समजवण्याचा प्रयत्न करतात, पण काहीही केल्या ते त्यांचं ऐकत नसतात. शेवटी मात्र इकडे अर्जुनला हे कळालेलं असतं आणि अर्जुनने त्यांच्याच घराच्या समोर मेडिकल कॅम्प भरवलेला असतो. तेव्हा मात्र तो मोठमोठ्याने माईकवरती मोठमोठ्याने ओरडत असतो, फुकट आहे, फुकट आहे, लवकरात लवकर ट्रीटमेंट करून घ्या. तेव्हा मात्र सायली आणि कुसुमताई मधुभाऊंना तिथे घेऊन येते आणि मधुभाऊंना तिथे झोपवते. तेव्हा मात्र डॉक्टर मधुभाऊंना चेक करत असतात. त्याच वेळेला सायली अर्जुनला म्हणते thank you. आणि सायलीला हसताना बघून अर्जुन स्वतःशीच खुश होतो. अर्जुन स्वतःशीच म्हणतो, सायली, तुमच्या चेहऱ्यावरचा हा आनंद, तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसू बघून मला एवढं खूप बरं वाटलंय ना की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. तुम्ही कायम अशा हसत राहाव्या एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन मधुभाऊंच्या इथे आलेला असतो. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, तुला सांगितलं ना तू माझ्या घरात यायचं नाहीस म्हणून, तरी सुद्धा सारखं सारखं काय येतोस? तेव्हा अर्जुन बोलतो, मधुभाऊ एक शेवटची संधी मला द्या, मला तुम्हाला काहीतरी प्रूफ करून दाखवायचं आहे. मधुभाऊ प्लीज, तुम्ही जर का मला एक शेवटची संधी दिली तर खूप बरं होईल. तेव्हा लगेच सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ, अर्जुन सरांनी तुमची केस अगदी प्रामाणिकपणाने लढलेली आहे. तुम्हाला स्वतःला सुद्धा माहिती आहे की जर का या केसमधून तुम्हाला बाहेर कोणी काढू शकेल तर फक्त आणि फक्त अर्जुन सरच. मधुभाऊ कधीतरी त्यांच्या प्रामाणिकपणाचा विचार करा. ते जर का आज काही बोलायला आले तर नक्कीच काहीतरी मोठं कारण असणार, म्हणूनच मधुभाऊ त्यांचं म्हणणं तरी ऐकून घ्या. तेव्हा मधुभाऊ स्वतःला शांत करतात आणि अर्जुनला बोलतात, बोल काय बोलायचंय ते बोल. तेव्हा अर्जुन बोलतो, खरं सांगू का मधुभाऊ, मला फक्त एक शेवटची संधी द्या त्या जोशी वकिलाचा खरा चेहरा तुमच्या समोर आणण्यासाठी. तेव्हा मधुभाऊ बोलतात, काय चाललंय काय रे तुझं? तुला किती वेळा सांगितलं तो जोशी वकील चांगला आहे म्हणून. तेव्हा अर्जुन बोलतो, मधुभाऊ आजपर्यंत तुमची केस मी लढलो, यापुढे मी तुमची केस नाही लढणार. तुमची इच्छा आहे ना, पण एक शेवटची संधी तर द्या त्या जोशी वकिलाचा खरा चेहरा तुमच्या समोर आणण्यासाठी, आणि त्यासाठी मला सायलीची गरज आहे.
तेव्हा मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, ही शेवटची संधी देतो, पण या शेवटच्या संधीत जर का तू काही साध्य करू शकला नाहीस तर मात्र तुला आमच्यापासून कायमचं दूर राहावं लागेल. तेव्हा अर्जुन बोलतो, ठीक आहे. आणि तो कुसुमताईला आणि सायलीला बोलतो, प्लीज तुम्ही माझ्यासोबत येता का? तेव्हा सायली म्हणते हो. आणि सायली अर्जुन सोबत बाहेर गेलेली असते. तेव्हा अर्जुन सायलीला विचारतो, मिसेस सायली तुम्ही बरे आहात ना? तेव्हा सायली बोलते, हो मी बरी आहे, तुम्ही मला कशाला बाहेर आणलं तेवढं फक्त बोला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे ते करायला मला तुमच्याच मदतीची गरज लागणार आहे, म्हणूनच मी तुम्हाला बाहेर बोलावलंय. प्लीज मिसेस सायली मला मदत करा आणि जर का मला मदत केली तर खूप बरं होईल असं मला वाटतंय. तेव्हा सायली बोलते, तुम्ही फक्त मला सांगा तर मी नक्कीच तुम्हाला मदत करेन. त्याच वेळेला अर्जुन सांकेतिक भाषेमध्ये त्या दोघींना सर्व काही सांगत असतो. तेव्हा सायली बोलते, तुम्हाला खरंच वाटतं हे सर्व करून सगळं साध्य होणार आहे? तेव्हा सायली असं बोलल्यावर अर्जुन बोलतो, हो सायली, हे सर्व जर का आपण व्यवस्थित केलं तर सर्व गोष्टी साध्य होतील आणि सर्व गोष्टी जर का साध्य करायच्या असतील तर नक्कीच आपल्याला या गोष्टी पुन्हा एकदा आपल्या पद्धतीने कराव्याच लागतील. तेव्हा सायली बोलते, ठीक आहे, मी यायला तयार आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जोशी वकील महिपत जवळ म्हणत असतो, तुम्ही काही काळजी करू नका महिपत सर, अहो तुम्हाला मी अगदी सही सलामत बाहेर काढेन. तेवढ्या दरवाजावर टिकटिक होतं आणि तेव्हा जोशी वकील म्हणतो, या आत या. तेव्हा आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली वेषांतर करून जोशी वकिलाच्या इथे आलेली असते. जेव्हा सायली वेषांतर करून जोशी वकिलाच्या इथे येते तेव्हा सायली जोशी वकिलाला म्हणते, जोशी वकील मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि खरं सांगू का, मी पैसे खूप अगदी मोजायला तयार आहे, फक्त तुम्ही माझी ही केस लढा. तेव्हा जोशी वकील म्हणतात, पैसे किती पैसे द्यायला तयार आहात? तेव्हा सायली बोलते, त्या महिपतने दिले त्याच्यापेक्षाही जास्त. तेव्हा जोशी वकील हादरतो आणि सायली बोलते, बघा त्यांनी जर का तुम्हाला 5 पट पैसे दिले असतील तर मी तुम्हाला 10 पट देते, तो जर का तुम्हाला 10 पट देत असेल तर मी 20 पट देते, बघा तुम्हाला काय करायचं आहे ते. तेव्हा मात्र जोशी वकील बोलतो, तुमचं फक्त काम बोला, मी तुमचं काम करायला तयार आहे, अहो मी काहीही करू शकतो. इकडे अर्जुन सगळं रेकॉर्डिंग करत असतो.
जोशी वकील म्हणत असतो, अहो मी कोणतीही केस कशा पद्धतीने फिरवू शकतो. आता त्या महिपतची मुलगी साक्षी, खरं तर तिनेच तो खून केलाय, पण तिला बाहेर काढण्यासाठी मी काहीही करू शकतो, कोणतेही पुरावे जोडू शकतो. म्हणून तर त्या मधुभाऊला चांगलाच धडा शिकवू शकलो. त्याच्याशी गोड बोलून त्याला मी माझ्या बाजूने करून त्या साक्षीचा, अगदी त्या साक्षीला मी सही सलामत बाहेर काढणार आहे या केसमधून. हे ऐकून सायली बोलते, अच्छा म्हणजे तुम्ही अशी कामं करता तर हे घ्या तुमचे पैसे. आणि तेव्हा जोशी वकील लाच घेताना अर्जुन फोटो काढतो आणि तेवढ्यात अर्जुन आत शिरतो आणि जोशी वकिलाला चांगलाच तुडवतो. तेव्हा जोशी वकील म्हणतो, अर्जुन सुभेदार तू इथे काय करतोयस? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, एक मिनिट मिसेस सायली. आणि लगेच सायली स्वतःच्या डोक्यावरील वीक, गॉगल सगळं काही काढते. तेव्हा सायलीला बघून जोशी वकिलाला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याला काय बोलावं तेच समजत नसतं. त्याच वेळेला लगेच अर्जुन म्हणतो, बोल बोल आता बोल, तुला लाच घेताना तुझे फोटो माझ्याकडे आहेत. एवढंच काय तर तू जे सत्य बरळलायस ते सर्व सत्य आता तुला मधुभाऊंसमोर बोलायचं आहे. आणि त्याच्या मुसक्या आवळत सायली आणि अर्जुन मधुभाऊंच्या समोर त्या जोशी वकिलाला घेऊन येतात. तेव्हा जोशी वकील मधुभाऊंना सगळं काही सांगतो. तेव्हा जोशी वकिलाचं थोबाड मधुभाऊ स्वतः फोडतात आणि ते मधुभाऊ जोशी वकिलाला म्हणतात, लाज नाही वाटली तुला? अरे तुझ्यावरती विश्वास ठेवला होता मी की तू माझी केस लढशील म्हणून, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास, तू मात्र माझ्या भावनांशी खेळलास. तुला माझ्या भावनांशी खेळण्याचा अधिकार कुणी दिला होता? तू असं कसं काय वागलास, बोल ना. तेव्हा मात्र जोशी वकील चांगलाच घाबरलेला असतो. त्याच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. तेवढ्यात मात्र अर्जुन अशी हाक मारत मधुभाऊ म्हणतात, तूच माझी केस लढणार. हे ऐकून सायलीला आणि अर्जुनला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, मधुभाऊ सायली आणि माझ्या नाताचं पुढे काय होईल हे मला माहिती नाही, पण मी माझ्या सायलीला परत घेऊन जाणार हा विश्वास मात्र मला आहे. खरं सांगू का मधुभाऊ, तुम्हाला कदाचित माझ्या या गोष्टींचा राग आला असेल, कदाचित माझ्या कोणत्या गोष्टी पटत नसतील, पण तुम्हाला निर्दोष जर का सुटायचा असेल तर तो फक्त अर्जुन सुभेदारच तुम्हाला सोडवू शकतो, कारण मी माझ्या कामाशी प्रामाणिक आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तर मधुभाऊ स्वतःच्या तोंडाने बोलले की काहीही झालं तरी अर्जुन ही केस लढणार. खरोखर अर्जुन ही केस लढून मधुभाऊंना सही सलामत जेलमधून बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.